नमस्कार, मी डॉक्टर रजनी पतकी. आपण पाहत आहोत श्री विष्णुपुराण. आज आपण विष्णुपुराण पंचमंशामधला 30वा अध्याय पाहणार आहोत. यामध्ये पारिजात हरण हा विषय आहे. श्री पराशर ऋषी म्हणाले, पक्षीराज गरुड ते वरुणछत्र म्हणजे वारुणछत्र, मणिपर्वत आणि सत्यभामासहित श्रीकृष्णाला अगदी सहजगत्या त्यांनी पाठीवर घेतलं होतं आणि तो सहज आपल्या चालीनी चालला होता. स्वर्गाच्या द्वारावर पोचताच श्रीहरीने आपला शंख वाजवला. त्याचा तो आवाज ऐकल्यानंतर देवगण लगेच अर्घ्य घेऊन भगवंताच्या समोर उपस्थित झाले. देवतांनी त्यांची पूजा केली. मग श्रीकृष्ण देवमाता अदितीच्या श्वेतमेघ शिखराच्या प्रमाणे असणाऱ्या घरामध्ये गेले आणि त्यांनी अदिती मातेचं दर्शन केलं. तेव्हा श्री जनार्दनाने इंद्राबरोबर देवमातेला प्रणाम केला. त्यांचे अत्युत्तम कुंडल तिला परत दिले आणि तिला नरकवधाचा वृत्तांत सांगितला. त्यानंतर जगन्माता अदितीने प्रसन्नतापूर्वक तन्मय होऊन जगद्धाता श्रीहरीची अव्यग्र भावाने स्तुती केली. ही स्तुती 6व्या श्लोकापासून 23व्या श्लोकापर्यंत आहे. मी पहिले 2 श्लोक वाचून दाखवते. नमस्ते पुंडरीकाक्ष भक्तानाम अभयंकर सनातनात्मन सर्वात्मन भूतात्मन भूतभावन प्रणेतर मनसो बुद्धेरिंद्रियाणाम गुणात्मक त्रिगुणातीत निर्द्वंद्व शुद्ध सत्व हृदि स्थितः. आता आपण सगळी स्तुती पाहूया. अदिती माता म्हणाली, हे कमलनयन, हे भक्तांना अभय देणारे, हे सनातन स्वरूप, हे सर्वात्मन, हे भूतस्वरूप, हे भूतभावन, आपल्याला नमस्कार असो. हे मन, बुद्धी आणि इंद्रियांचे रचयिता असणाऱ्या प्रभू, हे गुणस्वरूप, हे त्रिगुणातीत, हे निर्द्वंद्व, हे शुद्ध सत्व, हे अंतर्यामीन, आपल्याला नमस्कार असो. हे नाथ, आपण श्वेत, दीर्घ वगैरे ज्या सगळ्या कल्पना असतात माणसांच्या किंवा या विश्वामध्ये, त्याच्याशिवाय त्यांनी रहित असे आपण आहात, म्हणजे कल्पनेच्या पलीकडे आहात.
जन्मादी विकारांपेक्षा वेगळे आणि स्वप्नादी अवस्थात्रयांच्या पलीकडचे आहात, आपल्याला नमस्कार असो. हे अच्युत, संध्या, रात्री, दिवस, भूमी, आकाश, वायू, जल, अग्नी, मन, बुद्धी आणि अहंकार हे सगळं आपलं स्वरूप आहे. ते सगळे आपलेच आहेत. हे ईश्वर, आपण ब्रह्मा, विष्णू, शिव नावाच्या आपल्या मूर्तींनी जगताची उत्पत्ती, स्थिती आणि नाशाचे कर्ते होता आणि त्या कर्त्यांचे सुद्धा आपण स्वामी आहात. देवता, दैत्य, यक्ष, राक्षस, सिद्ध, पन्नग म्हणजे नाग, कुष्मांड, पिशाच, गंधर्व, मनुष्य, पशु, मृग, पतंग, सरीसृप म्हणजे साप वगैरे, सरपटणारे प्राणी, अनेक वृक्ष, गुल्मलता, समस्त गवतांच्या जाती म्हणजे तृणजाती आणि स्थूल, मध्यम, सूक्ष्म आणि सूक्ष्मापेक्षा सूक्ष्म जितके देह ह्या जगामध्ये आहेत, परमाणू जे आहेत ते सगळे आपल्या आश्रयाने आहेत, किंबहुना आपण सगळे त्या स्वरूपाने आहात. हे प्रभो, आपली माया परमार्थ तत्वाला न जाणणाऱ्या पुरुषांना मोहित करणारी आहे, ज्याने मूढ पुरुष अनात्मामध्ये आत्मबुद्धी ठेवतात आणि बंधनामध्ये पडतात. हे नाथ, पुरुषांमध्ये जी अनात्म्यामध्ये आत्मबुद्धी असते आणि मी, माझं इत्यादी भाव त्यांना उत्पन्न होतात, ते सगळे म्हणजे आपली जगज्जननी जी माया आहे तिचा विलास आहे. हे नाथ, जो स्वधर्मपरायण पुरुष आपली आराधना करतात किंवा जे मोक्षासाठी अशी साधना करतात ते या संपूर्ण मायेला पार करून जातात. ब्रह्मा वगैरे संपूर्ण देवगण तसेच मनुष्य, पशु हे सगळे विष्णू मायारूप महान आवर्तामध्ये पडून मोहरूप अंधकाराने आवृत्त आहेत. हे भगवान, जन्म आणि मरणाच्या चक्रामध्ये पडलेले हे जे पुरुष आहेत त्यांच्या जीवाचं भवबंधनाला नष्ट करणारी आपली आराधना जी आहे ती करूनसुद्धा जे नाना प्रकारच्या इच्छा करतात आणि आपल्याला सांगतात, तर ते सगळंच आपली माया आहे.
मी सुद्धा पुत्रांच्या जयकामनेसाठी, शत्रुपक्षाला पराजित करण्यासाठीच आपली आराधना केली होती, मोक्षासाठी नाही. हा सुद्धा आपल्याच मायेचा विलास आहे. पुण्यहीन पुरुषांचा जो कल्पवृक्षाने आपल्याला फक्त कौपीन आणि आच्छादन वस्त्र द्यावं अशी जी कामना करतात, तेव्हा तो काही त्यांचा दोष नाही, पण तो त्यांच्या कर्मदोषजन्य अपराध आहे. म्हणजे पुण्यहीन पुरुष तिथे कल्पवृक्षाखाली गेले तर काय मागतील मागून मागून, तर एखादी कौपीन आणि अंगावर घालायला वस्त्र, म्हणजे इतकं क्षुल्लक मागतात, पण ते त्यांचा कर्मदोष आहे, त्यामुळे जे अपराध झालेले आहेत त्याच्यामुळे आहे. हे अखिल जगन्माया मोहकारी अव्यय प्रभू, आपण प्रसन्न व्हा आणि हे भूतेश्वर, मी ज्ञानवान आहे असा जो माझा अज्ञान आहे, अहंकार आहे, अज्ञान अहंकार, त्याला त्या अज्ञानाला आपण नष्ट करावं. हे चक्रपाणी, आपल्याला नमस्कार आहे. हे शार्ंगधर, आपल्याला नमस्कार आहे. गदाधर, आपणास नमस्कार आहे. हे शंखपाणी, हे विष्णू, आपल्याला पुन्हा पुन्हा मी नमस्कार करते. मी स्थूल चिन्हाने प्रतीत होणारी, हे जे आपलं प्रतीत होणारं आपलं जे रूप आहे त्या रूपालाच मी पाहते. वास्तविक आपलं जे परस्वरूप आहे त्याला मी जाणू शकत नाही. हे परमेश्वरा, आपण माझ्यावरती प्रसन्न व्हा. यावर श्री पराशर ऋषी म्हणतात, अदितीद्वारा अशा प्रकारची स्तुती केली गेली तेव्हा भगवान विष्णू थोडंसं हसून देवमातेला म्हणाले, हे देवी, तू तर आमची आई आहेस, तूच प्रसन्न होऊन आम्हाला वरदायिनी हो. हो अदिती म्हणते, हे पुरुषसिंह, आपली इच्छा पूर्ण व्हावी, आपण मर्त्यलोकामध्ये संपूर्ण सुरासुरांमध्ये अजेय व्हाल. यावर पराशर ऋषी म्हणतात, त्यानंतर शक्रपत्नी शचीसहित कृष्णप्रिया सत्यभामाने अदिती मातेला पुन्हा पुन्हा प्रणाम केला आणि ते म्हणाली, माता, आपण प्रसन्न व्हा.
तेव्हा अदिती माता म्हणाली, हे सुंदर भ्रुकुटी असणाऱ्या सत्यभामे, माझ्या कृपेने तुला सुद्धा कधीही वृद्धावस्था किंवा विरूपता येणार नाही. हे अनिंदितांगी, तुझं नवयौवन सतत स्थिर राहील. इथे आपण थांबू. आपण 27व्या श्लोकापर्यंत आलो आहोत. धन्यवाद.